Chittopadesh. मधुराद्वैताचार्य श्री Gulabrao Maharaj यांचे लहान मोठे असे 132 ग्रंथ आहेत. Chittopadesh हा त्यातलाच एक 106 श्लोकांचा मराठी ग्रंथ. Chittopadesh म्हणजे चित्ताला केलेला उपदेश. श्री Gulabrao महाराजांनी चंचल चित्तालाच उपदेश करून मन स्थिर आणि शुद्ध करण्यास सांगितले आहे. मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयोः असे म्हटले आहे. कारण माणसाचे मन हेच त्याच्या बंधनाचे आणि मोक्षाचे कारण असते. मनच माणसाचा नाश करू शकते आणि मनच त्याला तारूही शकते. माणसाला मनावर नियंत्रण कसं मिळवता येईल, त्याला संसार असार आहे हे कसं कळेल? ते अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये चित्तोपदेशामध्ये श्री Gulabrao महाराजांनी सांगितलं आहे. संसाराची नश्वरता, ज्ञानोत्तर भक्तीचं महत्त्व अतिशय साध्या सोप्या भाषेत सांगून परमार्थाची वाट त्यांनी सोपी केली आहे. हरिप्रेम प्राप्त व्हावे यासाठी काम आणि अर्थ हे दोन पुरुषार्थ भाग्यावर आणि दैवावर सोडावेत आणि धर्म आणि मोक्ष याच्यासाठी मात्र पूर्ण प्रयत्न करावेत, असा श्री Gulabrao महाराजांनी दैव आणि प्रयत्न यांचा मिलाप दर्शवला आहे. असा हा आकाराने लहान पण आशयाच्या दृष्टीने फार मोठा ग्रंथ आहे.